नमस्कार, मी श्रावणी, तुमचं खूप खूप स्वागत आहे Shravani Sanket या तुमच्या आवडत्या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर कालच्या व्हिडिओ तुम्ही बघितलास, आपण भारंगीची भाजी किंवा रानभाज्याच्या शोधात आम्ही गेलो जंगलात. तर टाकळो, कुरडू, भारंगी आणि अशी अळू असं सगळे वेगवेगळ्या प्रकारची भाजी आम्ही तुमका दाखवला. पण त्याच्यातली एक भाजी जी आम्ही घरी घेऊन इलो भारंगीची, त्याची रेसिपी तुमका आज ह्या व्हिडिओत बघूक मिळतली आहे. कारण आम्ही ती भाजी घेऊन इलाव आणि नंतर ही बघा काल जी भाजी घेऊन इलेला, तर आता ही आईन भाजी चांगली स्वच्छ धुवून घेतल्यान, नंतर त्या साफ करता, कारण ती रानभाजी असल्यामुळे त्याच्यावर काय पण किडे बिडे असू शकतो. तर ते चांगली स्वच्छ करून धुवून घ्यायची आणि नंतर ती कापायची. तर आता साफ करून घेता, त्याच्यानंतर ती कापणार. तर तुमची सगळी प्रोसेस तुमका या व्हिडिओत दाखवतलंय. भारंगीची भाजी कशी बनवतात, ती कापायची, नंतर उकडायची, नंतर ती फोडणीत घालायची. तरी बघा आई आता कापून घेता मस्तपैकी ती भाजी बारीक बारीक अशी कापते कापायची. आणि ही भाजी आहे ना ती जास्त काय आळत नाही, एक चिरान अशी भाजी आहे, जास्त काय आपल्या नको होती. अशी बारीक बारीक आईन भाजी कापून घेता, मस्त अशी कापायची ती,
लय बारीक चिरूचे लागतात.
लय बारीक चिरूची लागतात. तर तुम्ही आता कमेंट करशाल तू बसन कशा आणि आई कशा या करता, कोणतरी शूटिंग करणारा पण माणूस वयात ना.
ते कोण?
तर आता ही भाजी मस्त कापून घेतली ना आईन, आता आपण ही उकडूया. चल आई टाकू,
टाकते.
ती उकडावायची पाच मिनिटं आणि त्या पाणी फेकून द्यायचा. कदाचित ती भाजी तुरट असतात म्हणून ती उकडून घेत असतील. कशा घे
हम्म अडूक लागतं जरा.
हम्म. तर ही मस्त उकडून झाल्यावर तुमका दाखवते कशी वाटते ती. तर हे बघा भाजी उकडली आधी, पण गॅस बंद करूया आणि काढून घेऊया अशी पिळून.
हो काढली.
हे बघा आता कढई ठेवली आहे गॅसवर आणि ती मस्त तापली आणि आपण त्याच्यात आता तेल टाकला टाकता दोन पळी कांदो. ते बघा आपला लाल तिखट हा, तर तो आपण थोडासा घातला आतमध्ये, आणखी घालता आहे.
नाही ना, डाळ टाकू.
हा आता डाळ टाकणार, घाल तू घाल, व्हिडिओ चालू आहे.
मग ते व्हिडिओ नाही करत.
ऐसे उधर से डालना, डावे हाथ से क्या काम करती है. हा
ह्यो डाव.
हे बघा ही डाळ हा, चणा डाळ ती घालायची आतमध्ये भाजीत, मग ती भाजी चांगली पण लागता आणि जरा वाढता पण. आपण डाळ घातला ना चणा डाळ, ती मस्तपैकी शिजली शिजली जाऊ हवी ना, म्हणून थोडंसं आपण पाणी घातला आणि आता आपण ती झाकण मारून ठेवून द्यायची.
मीठ टाकतोय का?
थोडा मीठ घालूया आधी झाकण मारूच्या आधी, मग त्या डाळीक पण व्यवस्थित लागत.
हम्म.
तर आता आपण जी आपण भाजी उकडून घेतलेली आहे ना ती कढईत घालूया, कारण डाळ मस्त शिजली या. बघा काय
घे. नाही ढवळू काही.
हे बघा दिसतानाच अशी भारी दिसता बघा, एकदम एकदम सुकी सुकी भाजी करायची ही
हम्म,
भाजी मस्तपैकी तयार झालेली आहे. आणि आता आपण ह्याची टेस्ट करूया. हे मासे आहेत. ओ बाप्पा दाखवा जरा भाजी या करून,
ही बघा, अशीच खाऊन दाखव तुमका. ही बघा, एक नंबर लागतं भाजी, एक नंबर, जबरदस्त जबरदस्त.
भारी हा टेस्टी रानभाजी.
होय.
बारगीची भाजी.
नाम बदलना है मतलब?